गोपाळपूर जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ अंकुशराव व गणातील उमेदवार सौ शिंदे व सौ पांढरे यांच्या प्रचाराला मतदार जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर तालुक्यात प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जिल्हा परिषद गटातील भाजपाचे अधिकृत उमेदवार सौ दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव व गोपाळपूर पंचायत समिती गणातील उमेदवारांचे सौ रंजनाताई अण्णा शिंदे तसेच पुळूज पंचायत समिती गणातील उमेदवार सौ पांढरे यांच्या प्रचारार्थ गटातील व गणातील विविध भागात बैठकांना मतदार जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सौ दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव व गोपाळपूर पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ रंजनाताई अण्णा शिंदे यांच्या प्रचारार्थ गटातील मौजे आंबे, चळे, कोंडारकी तसेच पुळूज, पुळूजवाडी, शंकरगाव, नळी, फुलचिंचोली, आंबे चिंचोली, विटे, खरसोळी, पोहरगाव इथं प्रचाराच्या घोंगडी बैठका पार पडल्या. ठिकठिकाणी मतदार जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. जनतेनं आपल्या पाठीशी असल्याचं यावेळी उमेदवारांना आश्वासित केलं. या सर्व ठिकाणी मतदारसंघातील मोहोळचे माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ नेते कल्याणराव बप्पा पाटील, दिनकरभाऊ मोरे, साईनाथ अभंगराव, सचिन पाटील, अण्णा मामा शिंदे, बाळू माने, अरुणभाऊ कोळी, रतिलाल गावडे, गणेश अंकुशराव, मोहन खरात यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठका पार पडल्या. यावेळी गोपाळपूर जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव यांनी मतदारसंघातील जनतेच्या अडीअडचणी सोडवणार तसेच शासनाच्या विविध योजना या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहीन, गटाचा सर्वांगीण विकास करण्याची ग्वाही दिली. आपण मला सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन यावेळी उपस्थित जनतेला माता भगिनींना केलं. दरम्यान पंचायत समिती गणातील उमेदवारांनी आपल्याला संधी दिल्यास संधीचं सोनं करणार असल्याचं सांगितलं. बैठकांना उपस्थित मान्यवरांनी सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी मतदार, माता भगिनी, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.